तर शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत. वीस तारखेला आपण मतदान केलेलं आहे. आपण कोणाला केले याच्याशी देणे घेणे नाही. कोणतेही सरकार येऊ आपल्याला देणे घेणे नाही. सहा पक्षापैकी कोणत्याही तीन एकत्र येतील आणि सरकार स्थापन करतील. महाविकास आघाडी येऊ किंवा महायुती सरकार येऊ, आपल्याला यांनी शब्द दिला आहे की कर्जमाफी करणार. तर शेतकरी मित्रांनो, पहिली गॅरंटी ही राहुल गांधी लोकसभेतील विरोधी पक्ष नेते यांनी केलेली आहे. तर दुसरी घोषणा ती म्हणजे काँग्रेसचे अध्यक्ष असतील, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खर खरगे यांनीही वक्तव्य केले आहे की आम्ही कर्जमाफी देऊ व माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनीही म्हटलं आहे की आम्ही शेतकऱ्यांची तीन लाख रुपयेपर्यंत सरसकट कर्जमाफी करू. आणि नाना पटोले यांनीही म्हटले आहे आणि राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी म्हटले आहे की आम्ही शेतकऱ्यांची तीन लाख रुपयेपर्यंत सरसकट कर्जमाफी देऊ. त्यानंतर केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी म्हटले आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊ व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊ. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला देणे घेणे नाही. कोणतेही सरकार बसू, तिन्हीही सरकार बसू किंवा सहाही सहाही पक्ष जरी सत्तेत बसले तरी आपल्याला देणे घेणे नाही. कारण शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे कर्जमाफीचा. कारण शेतकरी मित्रांनो, मागील पाच ते दहा वर्षाचा विचार केला तर शेतकऱ्याचा शेतमालाला भाव जो आहे तो अत्यंत कमी दराने मिळाल्यामुळे शेतकरी हा कर्जबाजारी झाला. तर त्याला कर्जही घेतलेले पीक कर्ज होतं तेही फेडता आले नाही. त्यामुळे शेतकरी हा कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, दोन्ही पक्षांच्या वतीने काही म्हटलं तरी आपल्याला देणे घेणे नाही. कर्जमाफी ही झालीच पाहिजे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी नाही झाले तर आपण रस्त्यावर उतरायचं आहे. तर यासाठी काय पुढचा निर्णय असेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, आज हा निर्णय काय होईल काही सांगता येत नाही, कारण कुठलाही सत्तेत पक्ष बसला तरी आपल्याला काहीच्याची काही देणे घेणे नाही. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी ही झाली पाहिजे आणि बळीराजाचा सातबारा हा कोऱ्या झाला पाहिजे. या माहितीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.